तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini योजनेची आतापर्यंतची महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट नवीन समोर आलेली आहे. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदितीताई तटकरे यांनी अपडेट दिलेली आहे. तर दोन मार्चला या ठिकाणी दोन महिन्यांचे दोन मार्चला दोन महिन्यांचे पैसे, फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात ही ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, दोन्ही हप्त्यांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जवळपास तीन हजार रुपये जमा करण्यासंदर्भात अपडेट या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर कोणकोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाला तीन हजार रुपये एकत्र भेटतील आणि कधी भेटतील त्याची तारीख समोर आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तारीख आणि वेळ समोर आलेली आहे, कोणाकोणाला भेटतील, काय भेटेल, सगळं काही मी डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला अगोदर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सगळ्या बहिणींसाठी एकच मुद्दा आहे की सर फेब्रुवारीचा हप्ता कधी भेटणार आहे. आता फेब्रुवारीचा हप्ता असो किंवा मार्चचा, मार्च महिन्याची या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मार्च महिना आता सुरू झालेला आहे. तर आज पहिला दिवस असून या ठिकाणी बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट करण्यात आलेले नाही आहे. तर फेब्रुवारी हप्त्याचा या ठिकाणी बाकीच्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी रुपयासुद्धा जमा करण्यात आलेला नाही आहे. तर बहिणींचा तोच प्रश्न होता आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामुळेच आदितीताई तटकरेंनी माहिती दिलेली आहे की फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तो दहा लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे बटन दाबून, तर लाईव्ह बटन दाबून या ठिकाणी दहा लाख बहिणींच्या बँक खात्यात फेब्रुवारीचा हप्ता पाठवण्यात आलेला आहे. मग ज्या उरलेल्या आहे अशा सर्व माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये जवळपास फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे काही टोटल पैसे होत आहेत तीन हजार रुपये, तर हे तीन हजार रुपये दोन मार्च रोजी सकाळी या ठिकाणी दहा वाजता तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे अशी अपडेट समोर आलेली आहे. आता दहा वाजता दोन मार्चला दोन्ही हप्त्यांचे पैसे कोणकोणत्या बहिणींना भेटेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करून पाहू नका, शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुमच्या लक्षात माहिती येणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींचा हा पण प्रश्न होता की सर मला गॅस सिलेंडरचे पैसे आलेले नाही आहे. तर टेन्शन घेऊ नका, पैसे सगळ्यांना येतील. जी प्रोसेस मी तुम्हाला सांगितलेली ती प्रोसेस अगोदर अप्लाय करा, त्याच्यानंतर ते पैसे येतील. आता हप्त्यांचा प्रश्न राहिला, ज्यांना कोणाला एकही हप्ता मिळालेला नाही आहे अशा बहिणींसाठी पण अपडेट आहे, त्यांना रेग्युलर वेळोवेळी हप्ते भेटतील. फक्त तुम्हाला काय करत चालायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी जी काही अपडेट मी आता देतोय ती पूर्णपणे लक्षात घ्या. तुम्हाला तुमचा आधार लिंकिंग बाकी असेल तर ते पूर्णपणे करून घ्या, तेव्हाच तुमच्या बँक खात्यात पैसे डिपॉझिट होतील. आता पॉईंट नंबर दोन, आता पॉईंट नंबर दोन काय आहे महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये दोन हप्त्यांचे पैसे उद्या म्हणजे जवळपास दोन मार्च रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे पैसे जमा होतील. तर सर्व महाराष्ट्रामधील जेवढ्या पण माता बहिणी आहेत ज्यांचा फॉर्म अप्लाय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो आता सुद्धा या ठिकाणी योग्य कंडिशनमध्ये आहे. आता काही बहिणींचे फॉर्म या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आणि त्याच्यामुळंच शासनाने जे काही निकष लागू केले होते तर ते निकष बंद करण्याबाबतीत अपडेट देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली होती आणि दहा लाख बहिणींना बटन दाबून पैसेसुद्धा त्यांनी दिले. काही बहिणींना पैसे आलेले आणि काहींना आलेले नाही आहे. तर बघा, बटन दाबून या ठिकाणी पैसे ज्यांना आलेले आणि ज्यांना आलेले नाही आहे, ज्यांना नाही आलेले त्यांना दोन महिन्याचे एकत्र पैसे या ठिकाणी भेटणार आहे. तर कोणाचं नाव या लिस्टमध्ये आहे तर याद्या वगैरे कुठल्याही प्रकारच्या जाहीर झालेल्या नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट बँक खात्यामध्ये पैसे जर शासनाने वरून पाठवले तर तुमच्या बँक खात्यामध्ये ते डिपॉझिट होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे समजा तुम्हाला जर एक तारखेला आले तर काहींना दोनला येतील, काहींना तीनला येतील. आता समजा आजूबाजूच्या महिलांना आले म्हणजे तुम्हाला आले नाही असं समजू नका, ते पैसे वरून पाठवले म्हणजे ते वेळोवेळी तुम्हाला येत राहणार आहे. तर दोन मार्च रोजी दोन मार्च रोजी दोन हप्ते फेब्रुवारी आणि या ठिकाणी मार्च महिन्याचा तुमच्या बँक खात्यामध्ये सकाळी या ठिकाणी दहा वाजता जमा होणार आहे. त्या बाबतीत ही खुशखबर आहे. आणि तीन हजार रुपये ते आणि महत्त्वाचं म्हणजे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे, तर असे अडतीसशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी दोन मार्च सकाळी दहा वाजता जमा होतील. सगळ्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे. I hope सगळ्यांना काही लक्षात आलं असेल. याच्या व्यतिरिक्त जर आता समजा तुम्हाला याच्यामध्ये काही नशीन समजलेलं, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहेत, सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे येतील, काही अडचण नाही आहे. सगळ्यांनी यामध्ये ही खुशखबर आहे. महत्त्वाचं म्हणजे लक्ष द्यायचं आहे. आता बघा, याच्यामध्ये जर काही अडचण असेल, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला किती हप्ते भेटले कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या. समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम या आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असतात. लवकरात लवकर आपल्याला एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.